नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता आपण आहोत पलूस-कडेगाव मतदारसंघातल्या पलूस या गावामध्ये. बघूयात मंडळी, इथले जनतेच्या मनात आमदार कोण असणार आहे, पुढील काळामध्ये कोण विकास चांगल्या पद्धतीने करेल असं जनतेला वाटतंय, हे आपण थेट जनतेतून विचारून घेणार आहोत. त्याचबरोबर पाठीमागील 5 वर्षाचा विकास कामाचा लेखाजोखा आणि पुढील 5 वर्षामध्ये कोण विकास करू शकते हे थेट जनतेतून जाणून घेणार आहोत. चला मग सुरू करूयात पलूस या गावातून. चला दादा, काय सांगाल, सध्या राजकारण काय म्हणतंय?
आमच्या मतदारसंघामध्ये पतराव साहेबांचं पतराव पुण्याचंच काम केलेलं आहे त्यांनी. त्यांचे हॉस्पिटल, कॉलेज आणि सूतगिरण भरपूर त्यांच्या राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलंच आहे. पूरग्रस्तांसाठी सुद्धा त्यांनी भरपूर मदतीचं सहकार्य केलेलं आहे. म्हणजे लोकांच्या बरोबर पाण्यामध्ये उतरून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि त्यात आमच्या पलूस-कडेगाव मतदारसंघातली भरपूर लोक हॉस्पिटलमध्ये, मिलमध्ये आणि भरपूर शाळा कॉलेजमध्ये काम करतात. आणि त्यांचं बाळासाहेबां कदम, विश्वजित कदमांशिवाय इथं कुणीही निवडून येऊ शकत नाही, हे मी ताकदीनं सांगू शकतो. आता गावची तर प्रगती खूप झालेलीच आहे. अजून पाण्याचा प्रश्न होता, प्रॉब्लेम होता, तो पाण्याचं पण टाकीचं काम मोठ्या प्रमाणात आपल्या भारती विद्यापीठमध्ये कॉलेजच्या वरती चालू आहे. तो पण पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल लवकरच. दुसरा कोणता आता राहिलेला नाही इश्यू. MIDC झोनमध्ये पण भरपूर गावची प्रगती झाली आहे. बाहेरची लोकं पण खूप इथं कामासाठी येतात आणि महाराजांच्या पंढरीमध्ये साहेबांनी सोनंच केलेलं आहे.
काय आलं आहे आता 7 वर्ष झाली नगरपालिका पूर्ण congress हातात आहे पूर्ण आता. पण 7 वर्ष असं काय कुठली कामं, विकास म्हणा, पाण्याच्या रस्त्याचे प्रश्न आहेत, धुळा रस्ता तुम्ही बघितला तर गाड्या दिसत नाही पुढच्या चाललेल्या, असं आता सिच्युएशन आहे पलूसची. पाण्याचा प्रश्न, एक दिवस आड पाणी येते, त्यामुळे आता बऱ्यापैकी पलूसकरांना अडचणींना सामोरं जायला लागायला आणि आता बघितलं तर आता लोकांना बदल हवा आहे असं बऱ्याच जणांची लोकांची संकल्पना, लोक काय बदल पाहिजे लोकांना.
बर बर अच्छा, बर.
आता शासनाच्या स्कीमा बघितल्या, मुलगी जन्माला आल्यापासून पक्ष तिचं लग्न होईपर्यंत सर्व स्कीमा आता बघितलं. आजपर्यंत congress नं कधी महिलांना काय आजपर्यंत केलं नव्हतं, तर 1,500 रुपये महिन्याला त्यांना येतात, काय तर थोडाफार तर हातभार त्यांच्या संसाराला लागतोय. आता 1500 2100 रुपये केलेत, त्याचबरोबर अनेक सुखसुविधा बऱ्याच काय काय केलेत, त्यामुळे आता वातावरण थोडंसं लोकांना वाटतं बदल पाहिजे. त्यामुळे असं वाटतं की लोक ह्यावेळेस संग्राम भावांच्या पाठीशी उभा राहतील आणि त्यांना चांगलं पलूसमधून होईल मतदान असं वाटतंय सगळ्यांना.
काय वाटतंय संग्राम भाऊंचं काय अजेंडा, काय टार्गेट, काय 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 काम?
नाही, संग्राम भाऊंचा अजेंडा आपण सगळ्यांना घरगुती प्रत्येक घरात जाऊन आम्ही प्रत्येकांना सांगितलेला आहे. संग्राम भाऊंचा अजेंडा नाही, ह्यावेळेस बदल पाहिजे लोकांना. असं
संग्राम भाऊ सत्तेत आले, आमदार म्हणून आले तर कामं काय काय करतील?
जे काही अडकले प्रश्न आहेत सगळेच म्हणा, ते आपण सगळे वाटते आम्हाला की पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि काहीतरी बदल होईल 100% चांगला बदल होईल यावेळेस असं वाटतंय.
पलूस कडेगावमध्ये संग्रामभाऊंची हवा आता फार प्रमाणात चालू झालेली आहे आणि संग्रामभाऊ एक 10,000 मताने निवडून येतील असं वाटतंय आता तरी सिच्युएशन.
बर. बर. बर.
हा असा जर टेम्पो राहिला तर संग्रामभाऊ एक 10 ते 12 हजार मताने निवडून येणार.
हां हां. अच्छा, काय काय पुढं काय काय कामं करतील असं वाटतंय?
नाही, भागाचा विकास आता बघा तुम्ही बघू शकताय, जी संग्रामभाऊ जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी जिल्ह्याचा विकास केला तो केलाच, पण पलूस कडेगावमध्ये एक लाखो करोड रुपयांचा निधी आणलाय.
हां. बर बर.
आता तसंच म्हटलं तर बुर्ली सुरेगाव पूल आहे, तो संग्रामभाऊंचे चंद्रकांतदादा बांधकाम मंत्री होते त्या टायमाला कोट्यावधीचा निधी हे करून बुर्ली सुरेगाव पूल आणलाय.
बर.
त्याच पद्धतीनं बुर्ली गावामध्ये अंतर्गत रस्त्यांचा बी विकास केला आहे.
बर.
बुर्ली गावामध्ये 25-15मधून म्हणा किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष असताना BC समाज इथल्या समाजांचा हायमस्ट लॅम्प, गावातले अंतर्गत रस्ते, गटार यासाठी निधी भरपूर आणलेला आहे त्यांनी.
ओके, त्यामुळे तुम्हाला वाटतं संग्राम भाऊच बरं.
त्यामुळं संग्रामभाऊ बसणार 100%. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी आणून पलूस तालुक्यासाठी त्यांचं भरपूर योगदान केलेलं आहे, काम केलेलं आहे.
ओके, काय वाटतंय पुढं प्रश्न काय आहेत पलूसचे, पुढचे प्रश्न हे सोडवले?
आता पलूसचे प्रश्न म्हणजे काय आहे, पलूस शहरातच बघा आता तुम्ही ह्या रस्त्याची अवस्था बघू शकताय. हा रस्ता पाणी मारलेला आहे, तुम्ही बघू शकता. या वर्ष आणि एवढ्या वर्ष संग्राम विश्वजित कदम आमदार आहेत, पण त्यांनी कुठलाही निधी केलेला नाही, फक्त कागदोपत्री निधी आहे आणि दुसऱ्याचं निधी केलेला काम आहे ते त्यांच्या पत्रात ते टाकतात नुसता, असं करतात. आता उद्घाटन करते
त्यामुळे तुम्हाला वाटतंय संग्राम भाऊ?
संग्राम देशमुख 100%.
आज महिलांसाठी बघायला गेलं तर कदम कुटुंबाने जेवढं केलं तेवढं इतर कुणीही केलेलं नाही.
अच्छा, बर बर.
त्यामुळे बाळासाहेब ही काय म्हणतात ते दगडावरची पांढरी रेषा आहे, निवडून येणारच आणि असं घासाघाशी सुद्धा होणार नाही.
अच्छा.
कारण संग्राम भाऊ हे संपतरावांनी ज्या वेळेला केलं त्यावेळेला केलं, पण संग्राम भाऊने आता कुठलं काम आमच्यासाठी केलेलंच नाही, महिलांसाठी काय केलेलंच नाही.
बर बर. बर.
त्यामुळं विश्वजित कदम हाच जास्तीत जास्त मतांनी निवडून येणार.
सद्यस्थितीला 285 पलूस-कडेगाव vidhansabha मतदारसंघामध्ये आता ही जी निवडणूक आहे 2024, ती निवडणूक आता सद्यस्थितीला congress विरुद्ध सर्वसामान्य जनता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे असं आम्हाला तरी दिसतंय.
बर.
जनतेचं ह्या मतदारसंघामध्ये बरेच वर्ष झालं congress ची सत्ता होती, इथं आमदार होते दिवंगत पतंगराव कदम साहेब होते आणि आता त्यांचे चिरंजीव डॉक्टर विश्वजित कदम आहेत. सद्यस्थितीला या पलूस-कडेगाव मतदारसंघामध्ये रस्ते असतील, प्राथमिक काही गरजा आहेत, पाण्याच्या संदर्भातल्या समस्या आहेत, शार्पड जमीन आहे, त्यासाठी काम होणं अपेक्षित होतं, ते कुठंतरी होताना दिसत नाही आहे. त्यानिमित्तानं आता जनतेनं असं ठरवलं आहे की ह्या टायमात थोडंसं बदल हवा आहे ह्या मतदारसंघामध्ये, असा एक कल एकंदरीत दिसून येतोय.
बर बर.
आता सध्या तर आमचे भाग्यविधाते पलूस-कडेगाव मतदारसंघाचे विश्वजित कदम साहेबच आघाडीवर आहेत.
बर बर.
काय सांगाल कामाबद्दल, एकंदरीत विकास काम?
कामं भरपूर झालेले आहेत पलूसमध्ये. त्यांनी भरपूर असे लक्ष घालून स्वतः स्वतः घरचं घरचं लक्ष असल्यामुळे ते घर लक्ष घालत असते.
बर बर.
कोणती योजना असू दे, कोणत्या गोरगरिबांच्या अडचणी असू दे, ते अगदी काटेकोर नित्यनियमाने पालन करून ते काम करत असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, आता बरेच लोक म्हणतात की संग्राम भाऊ सुद्धा लय ताकदीनं उतरल्यात, जरा राजकारण जड जाईल असं वाटतंय बाळासाहेबांना?
शेवटी निवडणूक आहे, उमेदवार लोकशाही असल्यामुळं त्यांची बाजू त्यांनी मांडत असतात. आमची ठाम भूमिका आहे.
हां हां.
आतापर्यंत विश्वजित कदम साहेबांनी पलूसाठी भरपूर कामं केलेली आहेत.
अच्छा.
पुन्हा तुम्हाला माहितीच असेल, महापूर असेल, कोरोना संकट असेल, त्यामध्ये आमची सगळी congress ची टीम पलूसमध्ये सतर्क आहोत आणि कोणतीही गोरगरिबांचे जरी प्रश्न असतील तरी सोडवण्याचा लगेच आम्ही तंतोतंत तिथं आम्ही ॲक्शन होत असतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मला सांगा, तुम्ही पलूसमध्ये येणाऱ्या काळामध्ये पलूसचे काय प्रश्न आहेत, येणाऱ्या काळामध्ये ते पूर्ण व्हावेत असं वाटतंय? सगळीकडे आता बघताय पण पलूसमध्ये ते दिसत नाही, असे कुठले प्रश्न आहेत का?
असं फारसं काय पेंडिंग असा विषय नाही. आता तुम्ही बघताय, आता पहिले 2.5 वर्षे महाविकास आघाडीचे होते, त्याच्यानंतर सत्ता सरकार व महाराष्ट्रामध्ये बदल झाला, त्याच्यानंतर थोडी कामाला स्थिरता आली. त्याच्यानंतर बाळासाहेबांनी परत आणि लक्ष घालून निधी नसताना निधी उपलब्ध करून कामं करायचा प्रयत्न केला आहे.
अच्छा, आजोबा वय किती आहे?
72.
72 वय आहे. बरेच पावसाळा बघितला असेल, राजकारण बी बघितलं असेल, बरेच आमदार आले गेले.
बघितले ती गेली बघितली.
सध्याचं राजकारण काय म्हणतंय पलूस कडेगावचं?
पलूस कडेगावचे जोरात घासाघीस होणार, जोरात जोरात घासाघीस.
घासाघीस होणार म्हणतोय? बर, कोणाकोणाच्यात होईल घासाघीस?
कमळ आणि हात.
कमळ आणि हात. बर, ताकदीचा पहिलवान कोण आहे मग दोघात?
आता ह्यात केपेला बरेचसेच जन्मत बोलतोय, माझं नव्हे, कमळाचं चित्र येईल असं वाटतंय.
हां हां हां, सांगा की. कमळाच येईल म्हणताय?
हो,
बर बर बर. काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये पलूसचे कडेगावचे प्रश्न काय आहेत पुढे, हे इथं व्हायला पाहिजे?
अनेक प्रश्न आहेत ती, पण ते सगळं बोलत नाही मी, थोडक्यात सांगतो तुम्हाला.
बर, सांगा की आता तुम्ही वडीलधारी. हां, थोडक्यात सांगा. हां
थोडक्यात मी सांगितलं, अनेक प्रश्न आहेत आणि एकदम वंचित लोकांच्याकडे दुर्लक्ष आहे.
हां. बर. हां हां हां.
आणि काय सांगू ते,
बर, काय वाटतंय मग नेत्याकडून आपण अपेक्षा ठेवायची तरी काय सामान्य जनता म्हणून?
अपेक्षा ठेवणाऱ्याला काय मिळतच नाही.
बर. हां हां
न अपेक्षावाली तेवढी पळते ती, अपक्ष झाले साधलं तिथं साधलेल्याची सोपते.
हां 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 हां. बर बर बर. पाण्याची वगैरे इकडे सगळी सोय झालं का?
पाणी तर प्याला आठवड्यात एकदाच येते.
बर बर बर. म्हणजे बरीच कामं पेंडिंग आहेत अजून.
काय हां पेंडिंग आहेत का मग?
बर बर. सध्या तालुक्यात मग दोन्ही तालुक्यात पलूस कडेगावमध्ये वारं कुणाचं वाहतंय जास्त?
जास्ती दोघांचं जोरातच आहे, गुप्त द्या कमळाचं जास्ती.
जोरातच आहे. होय.
बर.
राजकारण एकच आहे, यंदा पलूस कडेगावमध्ये बदल घडणार आणि संग्राम देशमुख 100% आमदार होणार.
हां. बर, एवढा कॉन्फिडन्स?
100% हो, एवढा कॉन्फिडन्स आहे 100%.
हां.
आता जे चालू आमदार आहेत त्यांचं काहीसुद्धा काम नाही, त्यामुळे यंदा बदल घडणार आणि संग्राम भाऊ आमदार 100% होणार आहेत, त्यात काय वाद नाही.
बर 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 बर. संग्राम भाऊ जर आले आमदार म्हणून तर काय काय पुढं कामं त्यांच्या माध्यमातून होतील असं वाटतं?
त्यांच्या माध्यमातून इथं रोड व्यवस्थित नाहीत, पलूसला कुस्ती मैदान नाही, पाणी पुरवठ्याचा मोठं पैलवान नाही, आमच्या घरी पैलवान आहे, त्यामुळे आम्हाला कुस्तीबद्दल आकर्षण आहे.
बर. तुम्ही पैलवान दिसताय. बर बर.
काय कुस्ती मैदान नाही ती करणार.
हां हां हां.
पाणी 8-9 दिवसातनं एकदा सुटतंय पाणी, वर्षातनं क्वचित पाणी मिळतं इथं, त्याचा पहिला मार्ग लावणार.
बर बर. हम्म, हम्म.
MIDC जागा जे आरक्षण टाकल्या ती काढायला प्रयत्न करणार. आम्ही 100% संग्रामभाऊ आमदार होणार ही आम्हाला वाटतंय.
ओके. पण सध्याचं पलूस-कडेगाव मतदारसंघातलं राजकारण काय म्हणतंय?
साहेब बरं आहे, बाळासाहेबच चांगलं आहे, पहिल्यापासूनच आहे. त्यांनी कामं भरपूर केली.
बर बर.
हो, ह्या भागाचा विकास त्यांनीच केला आहे, साहेबांनी केला, त्याच्या मागे ह्यांनी केलं.
हां हां. बर बर. काय वाटतंय अजून पलूसमध्ये काय काय पुढं बदल व्हायला पाहिजेत?
हो, होणार की बदल, राहिलेत काम.
काय काय कामं राहिलेत अजून सांगायचे? राहिलेत.
हो,
काय काय बदल व्हायला पाहिजेत मग?
तसं काय आता म्हणजे रस्त्याची कामं चालू आहेत, कामं घेत झालेली आहे, ती तर पहिली झालेलीच आहे तर.
रस्त्याचं काम चालू. बर बर बर. सध्याचं राजकारण पाहता बरेच तगडे उमेदवार सुद्धा स्पर्धेत आहेत.
होय,
जरा बाळासाहेबांना राजकारण जड जाईल असं वाटतंय का?
जरा हे होणार की, पण निवडून येणार 100%.
होणार म्हणतोय,
हो हो, 100.
निवडून येणारच. बर बर. कसा आहे माणूस? भेटीगाठी वगैरे झाल्यात का?
हो, झाले झाले, आमचे झाले.
झाल्यात.
हो.
राजकारणाबद्दल विश्वजितनं काम केलं आहे, पण बारीक सारीक कामं बरीच आहेत अजून.
हम्म, हम्म, हम्म. बर बर
आता आमच्या भागात गोंदिलवाडीला म्हटलं तरी तिने काहीच केलेलं नाही.
बर
आता बाकीच्या ठिकाणी केलं आहे, मग आम्ही काय करायचं हा प्रश्न येतोय ना.
बर बर. कोण वाटतंय मग सगळे कामं कराल, तालुक्याचा विकास कराल, कोण वाटतं?
आता बदल करून थोडासा बघायचा, म्हणजे माझ्यापुरतं सांगतोय मी.
बर बर बर.
<laughs>
नाही, बदल म्हणजे मग कोण पाहिजे? आता भरपूर उमेदवार रिंगणात आहेत.
आता भाजप, आता मोठा पक्ष म्हणजे भाजपच आहे सध्या.
बर. हां हां हां. बर.
त्यांनी सुद्धा म्हणजे केलं आहे काम, मोदी वगैरे हे काम आहे, पण मधला आदला वर्ग आहे थोडासा आहे, पण शेवटी
हम्म, हम्म, हम्म. बर बर. कोण आहे भाजपकडून उमेदवार कोण आहे?
आपलं देशमुख.
बर
राजकारणामध्ये तसं बघितलं पलूसगावचा वैयक्तिक व्यक्तिगत विकास काय झालेला नाही.
बर
पलूसगावला नुसतं वेटीस ठेवायचं काम केलं आहे आमदारांनी.
बर.
स्टँडिंगचे जे आमदार आहेत वेटीस ठेवायचं काम केले.
हम्म,
गावचा विकास नाही, रस्त्याचे काम नाही, गावाला स्वतंत्र पाणीपुरवठा नाही योजना आहे, गावाला कुस्तीचं मैदान नाही, नगर परिषदेला गावाला जागा नाही.
हम्म.
गावचा विकास असा काय झालेला नाही. नुसतं म्हणायचं 50 कोटी फंड आणलाय, 10 कोटी आणलाय, त्या निधी कुठं जातोय याची चौकशी करायला नाही. लोकांचं काय काम चालू आहे ते काम काय करायचं नाही, नुसतंच भूल थापा मारायचं आणि जनतेला पलूचं गांडवायचं काम या आमदारांनी केले.
बरं, मग हे सगळं विकास करला असं कोण वाटतंय?
विकास काय नाही. आता आपण एक मतदारसंघात बदल करायचा, त्या माणसानं विकास नाही केला की त्याला परत बदलायचा,
मग कोण वाटतंय सगळं विकास करेल?
असं विकास करणे. आता स्टँडिंगचे आमदार विश्वजित कदम आहेत. आता या यंदा बदल घडणार, 100% बदल घडणार पलूस कडेगावला.
मग बदल घडल्यानंतर कोण बाजी मारला असं वाटतंय?
बदल घडल्यानंतर संग्रामभाऊ बाजी मारतील यंदा.
बर
आणि हिंदुत्वाच्या दृष्टीने आत्ता महायुती येणं काळाची गरज आहे.
राजकीय वातावरण काय बाळासाहेबांच्याच बाजूनच आहे आणि बाळासाहेब हे 100% बसणारच आहेत.
बर बर. हम्म, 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 हम्म.
तर काही आहेत संग्राम भाऊ पण बाळासाहेब हे 100% त्यांचंच आहे.
अच्छा अच्छा.
बाळासाहेब आमचेच आहेत आणि बाळासाहेबांचाच congress चा बालेकिल्ला आहे पलूस, त्यामुळे बाळासाहेब हे 100% येणार याची मला 100% गॅरंटी आहे.
हम्म. अच्छा.
महाराजांचा स्मरण सांगतो मी.
बर बर.
हां, बाळासाहेब 100% येणार आमचे.
काय वाटतंय पलूसमध्ये आता काय कुजबूज काय चालू आहे? कारण भरपूर उमेदवार आहेत.
कुजबुज उमेदवार आहेत भरपूर, पण कसं आहे पत्त्याच्या मनात एक्का एकच असतो ना, तसं बाळासाहेब एक्का एकच आहेत आमच्या पत्त्याच्या मनातले, बावनपणापैकी एक्का एकच असतो, त्यामुळे बाळासाहेब हे 100% एकच आहेत, त्यात काय बदलच नाही.
हां. बर बर.
अगदी आम्ही छाती ठोकून सांगतो.